तर मंडळी, मी आता आलो आहे खंडूआई मारुती मंदिर, जे आपल्या मुंबई अ, पनवेल या आपल्या एक्सप्रेस रोड वरतीच आहे, म्हणजे आपला लोकल जो रोड आहे. मंडळी, समोरच हा पॅगोडा आहे, जो बेलापूर आणि नेरूळच्या मध्ये रोड. हा बघूचा एकला जो अ, मुंबई रोड आहे, मुंबई जाणारा रोड, आणि त्याच रोडवरती हे आपलं इथे समोर खडू आई मारुती मंदिर आहे. तर आपण आता तिकडे जाऊया जाऊया आणि आपण त्याचं दर्शन घेऊया. चल चला, सकाळीच मॉर्निंगला आम्ही निघालो. मी आणि माझा जॉबवरती आम्ही दोघं एकत्र पार्टनर आहे. आम्ही दोघं जॉबवरती जातच होतो, तर रस्त्यामध्ये आम्हाला हे दिसलं, तर जाऊन एकदा आपण त्या मंदिरात जाऊन दर्शन घेतो. तर चला वरती जाऊया मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया. इकडे आपण या मंदिराचं दर्शन घेतलंय छोट्या, आणि आता आपण let's go वरती जाऊया. मी आता तिथे आलोय, जे खंडूआई डोंगरावरची देवी प्रसन्न जिथे ते मंदिर आहे, खंडूआई देवी मंदिर आणि मारुती मंदिर. आता तिथे आलोय तर अं, बघूया एंट्री वगैरे आहे का. थोडंसं इकडचं मी लोकेशन तुम्हाला दाखवतो, इकडे कसं प्ले प्लेस आहे हा. थोडंसं वातावरण वगैरे खूप मस्त आहे इकडचं आणि प्रसन्न असं वातावरण आहे. आणि मॉर्निंगचा टाइम असं म्हणजे अजूनच खूपच छान असं वाटतंय. तर मी जातो, थोडंसं बघतो, दर्शन घेतो. मी मंदिराच्या आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं, पण आता कसं मॉर्निंगचा टाइम असल्यामुळे अजून ते ओपन नाही झाले, दरवाजा अं, बंदच केलेला आहे. केलात तर तुम्ही इकडे येऊन नक्की ते व्हिजिट करा, दर्शन घ्या, कारण खूप सुंदर असं मंदिर आहे, प्रसन्न असं वातावरण आहे, हिरवगार इकडची. तर मी अजूनही बाजूला एक छोटंसं मंदिर आहे, तेही तुम्हाला दाखवतो.
बघू शकता बाजूला एक अजून एक छोटं मंदिर आहे, तेही आता सकाळच्या टायमाला मॉर्निंगला बंद आहे. पण जर तुम्हाला येऊन जर दर्शन घ्यायचं असेल तर येऊन नक्की दर्शन घेऊ शकता. तर बघू शकता हे आहे मारुती मंदिर. तर आता माझ्या कॅमेऱ्यामध्ये ते कॅचअप होत नाही पाहिजे तसं, पण जर कधी जमलं मला तर नक्की मी इथे येऊन व्हिजिट करणार आणि मंदिर ओपन असेल त्या टायमाला तुम्हाला हे मंदिर मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघू शकता इकडे पण रोड आहे वरती आणि हिरवगार असं वातावरण आहे. I think so मला असं वाटतं वरतीही काही नक्की असू शकतं. जर तुम्ही आलात तर नक्की इकडचा आजूबाजूचा प्लेस थोडा फिरा. तर मंडळी हे मंदिर जे आहे खंडूआई मारुती मंदिर, याची स्थापना दोन हजार दोन मध्ये झाली. आणि तर मंडळी या मंदिराची जी खंडूआई देवी जीर्णोद्धार व पूर्ण प्रांत प्रतिष्ठान सोहळा हा अठरा एक दोन हजार तेरा रोजी इथे झालेला आहे. तर इथे येऊन नक्की तुम्ही व्हिजिट करा. तर बघू शकता हे मंदिर आहे. तर चला आपण आता निघूया आमच्या मार्गाला. तर मी बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला रोडवरती नक्की तो कुठच्या रोडवरती हे मंदिर आहे. तर तुम्ही इथे येऊन एंट्री करू शकता आणि इथे येऊन दर्शन घेऊ शकता. तर चला, ते जुनं मंदिर असू शकतं. बघू शकता हे आहे ते छोटं मंदिर जिथे आपण पाया दर्शन घेऊन वरती गेलो. आणि हा वरती पॅगोडा जो बेलापूर नवी मुंबईच्या रोडवरती येतो. आणि कदाचित हे बहुतेक तरी मला असं वाटतं हे जुनं मंदिर असू शकतं. आणि ते वरती जे बांधलंय ते नव्याने मंदिर बांधलेलं आहे आणि हे जुनं मंदिर असू शकते किंवा इकडे सभागृह टाईप मध्ये असू शकते जिथे बसण्यासाठी वगैरे सोय केलेली आहे. तर हा रोड आहे जो खालतून वरती येतो बेलापूर रोड वरती. बघू शकता हा मुंबईवरून येणारा रोड आहे बेलापूरला. मंडळी भेटूया अजून एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये. तर तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.